नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कशा आहात? मस्त असताल अशी आशा करते. तर आता तुम्ही म्हणता हे नवीनच काय बाई अभ्यासाला बसले की काय? तर हो, मी अभ्यासालाच बसले. आता मुलांचा अभ्यास म्हणजे निम्मा आपलाही अभ्यास नाही का. मी इथं लिहित आहे स्पेलिंग, कलर्स वगैरे पिलिंग्स. म्हटलं चला रुद्रालाही थोडीशी हेल्प करावी वाचण्यासाठी, की मुलांना अजून कलर ओळखू येतात पण मराठीमधून त्या कलरला काय म्हणतात आणि त्याच कलरला इंग्लिशमधून काय म्हणतात हे कळत नाही. म्हणून म्हटलं चला थोडीशी आपणसुद्धा मदत करूया मुलांना अभ्यासासाठी. तर मी इथं करत आहे तक्ते पूर्ण. तर तक्ते कशाचे? तर मी आकाराचे, कलर्सचे, डेचे म्हणजे दिवसाचे, पिलिंग थोडेसे मराठीमधून इंग्लिशमधून असे तक्ते तयार केले. तर आता तुम्ही म्हणता हे बाई नवीनच काय, तर शाळेत काही शिकवत नाहीत का? हो, खूप शाळेत शिकवतात, पण आजताच्या हल्ली काय झाले, चार तास आठ तासाची मुलं बाहेर असतात आणि त्यातले सहाच तास मुलं शाळेत असतात. आणि ही इंग्लिश मॅडमने तर खूप बेकारी केली. मुलांना इंग्लिश कळत कळतही नाही आणि मराठीही कळत नाही, असं मिस्टेक झाले. आता राहिला विषय असा, आता मराठी स्कूलला मुलं असली तरी त्यांना क्लासच लावावं लागतात आणि इंग्लिश मॅडमला मुलं घातली तरी क्लासच लावावं लागतात. असं नाही आहे की मग इंग्लिश मॅडमला घातले म्हणजे क्लासची गरज नाही, त्यांना तर अत्यंत गरज आहे. आणि राहिला विषय असा की इंग्लिश मॅडममध्येही मुलं शिकतात आणि मराठी मॅडममध्येही मुलं शिकतात. पण ह्या आपल्यासारख्यांचा लोकांचा गैरसमज झाला की इंग्लिश मॅडमला मुलं घातली म्हणजे आपली मुलं हुशार होतात. तसं काहीच नसतं. इंग्लिश मॅडमला घाला किंवा मराठी मॅडमला घाला, त्यांच्या मनापासून जिद्द पाहिजे, त्यांची मेमरी, त्यांच्या डोक्यात त्यांचा मेंदू कुठपर्यंत काम देतो हे त्याच्यावर डिपेंड असतं. मराठी काय आणि इंग्लिश काय, शिकायचं म्हणजे शिकायचं. आणि जे आहे ते आत्ता पहिले शिक्षक होते त्यांना काही सगळ्यांनाच इंग्लिश मॅडम नव्हते, हे तुम्हाला बी माहीत आहे. माझंही शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालं आहे आणि जे आत आपल्याला होतं ते आत्ताच्या मुलांना नाही आहे. राहिला विषय असा, इंग्लिश मॅडम आणि मराठी मॅडममध्ये फरक खूप आहे, असं काही नाही. मराठी मॅडमला हे क्लास लावला तरी चालतो आणि नाही लावला तरी चालतो, पण इंग्लिश मॅडमला मुलं असेल तर क्लास लावल्याशिवाय त्या मुलांना अजिबात समजत नाही. आणि राहिला विषय मी इथं काय करते, तर मी इथं थोडंसं अक्षरांची ओळख करते की जेणेकरून त्याला हे घरी आल्यानंतर हे समोर बघितलं की त्याला वाचण्याची इच्छा होईल म्हणून. मॅडम वर्गात शिकवतात, हो मान्य आहे. आपल्या एक आपल्याला दोन मुलं सांभाळायचा, एक सुट्टी असेल तर दोन मुलं एका जागेवर असल्यावर खूप कंटाळा येतो सांभाळ सांभाळण्याचा. तर तुम्ही विचार करा ते एक टीचर किती मुलांना शिकवत असेल आणि किती मुलांना समजत असेल आणि किती मुलांना सांभाळीत असेल.
कोलमला शिकवण्याची पद्धत.
तुम्ही विचार कधी केला आहे का? आपण दोन दिवस असलं की आपण दोन दिवस सुट्टी जर असेल, दोन मुलं एकत्र असले तर किती वैतागून जातो. असा विषय राहिला विषय तर मी सगळं क्लिअर करून घेतला आणि तुम्हाला थोडं व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये दाखवलं. तर मी पानं घेतली ती चित्रकलेची होईल.
आता हा बघा कार्टून, हा आलाय शाळेमधून. आता शाळेमधून कार्टून आलाय तर कसा मध्ये मध्ये करतो. असं करतात मुलं. शाळेतून आलं की जणू काय त्यांना काहीतरी डोंगर हे घेऊनच आल्यासारखं वाटतं. बघू शकता मी मध्ये हे करत होते आणि माझा व्हिडिओ चालू होता, तर ते मध्ये तोंड मध्ये कसं ॲक्टिंग मारत होतं, बघितलं ना तुम्ही. तर मी अशा प्रकारे घेतलं आहे सगळं अभ्यासाची तयारी करून. आणि मी आता लावायचं कुठं, तर हा प्रश्न पडला आहे. तर मी काय केलं, स्टिकरच्या पाने सगळ्या भिंतीवर लावलं. तर तुम्हीही असं करू शकता, करून पहा नक्की.